आषाढ महिन्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या कापण्या आणि तिखट पुऱ्या केल्या जातात, तरी त्यामध्ये मी इथे गव्हाच्या पिठाच्या कापण्या करणार आहे. अशा पद्धतीने बनवलेल्या कापण्या दहा ते पंधरा दिवस चांगल्या टिकतात. कापण्या करण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. सर्व पीठ आणि गूळ हे सर्व एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. अडीच वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, एक वाटी चिरून घेतलेला गूळ, तीन चमचे तेल, दोन चमचे खसखस, एक चमचा कच्ची बडीसोप पावडर, अर्धा चमचा सुंठ पावडर. गॅसवर पातेलं ठेवून त्यामध्ये आपल्याला गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पातेल्यामध्ये चिरून घेतलेला गूळ घालायचा, त्यामध्ये एक वाटी पाणी घालायचं. गॅस एकदम कमी ठेवायचा आणि गूळ या पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. गूळ विरघळेपर्यंत याला सतत हलवत राहायचं आहे. गूळ संपूर्ण विरघळला आहे. गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण थंड व्हायला ठेवायचं. आता परातीमध्ये गव्हाचं पीठ, बेसन पीठ, चवीनुसार मीठ, कच्ची बडीसोप पावडर एक चमचा, सुंठ पावडर अर्धा चमचा घालून घ्यायचं. तेलाचं मोहन करण्यासाठी गॅसवर तडका पात्र ठेवून त्यामध्ये तीन चमचे तेल घालून कडकडीत गरम करून घ्यायचं. आता कडकडीत मोहन पिठावर घालून घ्यायचं. तेलाचे मोहन गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. आमच्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नंतर तेलाचे मोहन दोन्ही हाताने अशा प्रकारे पिठाला चोळून चांगलं मिक्स करून घ्यायचं. गुळाचं पाणी कोमट झाल्यानंतर याला गाळणीने गाळून घ्यायचं, म्हणजे गुळातील कचरा निघून जाईल. आता हे गुळाचं पाणी पिठात थोडं थोडं घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त सैलही मळायचं नाही किंवा जास्त घट्टही मळायचं नाही. तुम्ही पाहू शकता पीठ मळून झालेलं आहे. यातील अगदी थोडंसं गुळाचं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर दहा मिनिटं झाकून भिजायला ठेवायचं आहे. जास्त वेळ पण ठेवायचं नाही.
कापण्याचे पीठ लाटायला घेण्या अगोदर आपण गॅसवर कढई ठेवून तेल गरम व्हायला ठेवूया. दहा मिनिटांनंतर पिठाचे चार समान भाग करायचं. नेहमीच्या चपातीपेक्षा गोळा थोडा मोठा करायचा. त्यातील एक गोळा घेऊन थोडा लाटून घ्यायचा. थोडंसं लाटून घेतल्यावर यावरही खसखस टाकायची. खसखस आधीच टाकायची म्हणजे आपण लाटू तसं ती खसखस घट्ट चिकटून बसते, म्हणजे तेलात तळताना सुटतही नाही. आता दुसऱ्या बाजूला सुद्धा अशाच पद्धतीने खसखस टाकून लाटून घ्यायचं. चपातीपेक्षा थोडं जाड लाटून घ्यायचं. जर तुम्हाला कुरकुरीत पाहिजे असेल तर थोडं पातळ लाटायचं. आता याला कापणीच्या आकारात उभं आणि आडवं कापून घ्यायचं. सर्व कापण्या कापून झालेल्या आहेत. आता त्या आपण ताटामध्ये एकत्र काढून घेऊया, म्हणजे आपल्याला तळण्यासाठी पटकन टाकता येतील. कापण्या तळण्यासाठी तेल आधीच गरम करायला ठेवलं होतं. तेल मीडियम गरम करायचं आहे. कापलेल्या कापण्या तेलात टाकून घ्यायच्या आणि गॅस मीडियम करून सतत हलवत कापण्या तांबूस रंगावर तळून घ्यायच्या आहेत. मोठ्या गॅसवर कापण्या तळल्या तर करपू शकतात, कारण यामध्ये गूळ असतो. तुम्ही पाहू शकता कापण्यांना हलकासा तांबूस रंग यायला लागला आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा. तर कापण्या काढून घेऊयात. अशाच पद्धतीने सर्व कापण्या करून घ्यायच्या आहेत. तयार झाल्या आहेत मस्त टेस्टी पारंपरिक कापण्या. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने कापण्या बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील.